उद्याचा दौरा कसा असणार आहे आणि यामागची नेमकी काय भावना आहे उद्या आ, हिंगोली पासून सुरुवात होती सहा पासून सात जुलैला परभणीला आहे आठ जुलैला नांदेडला आहे नऊ जुलैला आहे दहा जुलैला धाराशिव अकरा जुलैला बीडला आहे बारा जुलैला जालना आणि तेरा जुलैला छत्रपती संभाजीनगरला रॅली हे मराठा आरक्षणासाठी शांतता जनजागृती मराठा आरक्षण रॅली आम्ही शांततेत ते मराठा समाज येतोय शांततेत जाणार आहे परंतु आम्हाला वारंवार शक्ती दाखवणं गरजेचं आहे कारण आपण सातत्यानं महिना दोन महिन्याला एकत्र मराठा समाज सगळा जमल्याशिवाय आपल्या लेकरांना न्याय मिळणार नाही आणि मराठा समाजाला आव्हान आहे की आपण आपल्या जिल्ह्यात जिथं जिथं ठिकाणे जे जे रॅलीचं ठिकाण दिलं तिथं तिथं जिल्ह्यातल्या संपूर्ण मराठ्यांनी सगळ्यांनी आपण आपले कामं सोडून रॅलीत सहभागी व्हा व्यावसायिक असेल नोकरदार मराठा असेल सगळ्यांनी एक एक दिवस कामच सोडा पण स्वतःच्या मुलाच्या भविष्यासाठी आणि स्वतःच्या जातीसाठी एक दिवस सगळ्यांना बाहेर पडा आपण बाहेर पडल्याशिवाय घराच्या घराच्या बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकरांना न्याय मिळणार नाही आपल्याला सारखा हा लढा संघर्ष सुरू ठेवावा लागणार आहे त्यावेळेस आपल्याला न्याय मिळणार पाटील सरकारच्या शासनानुसार तेरा तारखेपर्यंत जर अंमलबजावणी झाली नाही तर पुढचं काय पाऊल असणार आता तेरा तारखेच्या नंतर ठरवू परंतु आम्हाला वाटत नाही शंभूराजे देसाई साहेब तशी आमच्यावरती वेळ येऊ देतील शंभर टक्के मराठा समाजाला ज्या ज्या विषयात ठरले त्याप्रमाणे न्याय देतील हे आम्हाला असे आहे पाटील मराठा समाजाची या लोकसभेमध्ये ताकद दिसून आलेली आहे जर तुमची मागणी विधानसभेपर्यंत मान्य झाली तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवार उभा करणार का आणि केलेच तर कोणासोबत युती वगैरे करून करणार का नाही नाही आता ते हे बघा राजकारणात आम्हाला जायचंच नाहीये तेच आम्ही सरकारला सांगतो मला नाही माझ्या ना समाजाला नाही राजकारण आमचा मुद्दाच नाही पण आता न्याय दिलं तर काय करावं हो? आम्ही न्याय कुठून घ्यायचा मराठा समाजाला म्हणून आम्ही बघूयात ते काय करतात त्याच्यानंतर समाजाला विचारून ठरू दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची मुलींसाठी मोफत शिक्षण करायची तुमची मागणी होती सरकारनं तसं निर्णय पण घेतला पण आम्ही नाही मुख्यमंत्री साहेबांनाच माझी विनंती की मुख्यमंत्री साहेब तुम्ही स्वतः या विषयात लक्ष घाला की मुलीला मोफत शिक्षणाचं दिलं होतं त्या ॲडमिशनचे सुरू झालेत काहीचे होणार आहेत त्याच्यात फायदा झाला ना नाही ना ज्या मुलींनी ॲडमिशन घेतलं असं त्यांचे जर फीस घेतल्या तर त्या रिटर्न करायला लावा आणि दुसरं की जे आपण आता दहा टक्के आरक्षण दिले तुम्ही एक अठ्ठावीस सव्वीस का अठ्ठावीस तारखेला एक शासन निर्णय केलाय की त्याच्या अगोदरचे जे प्रमाणपत्र काढले होते ते रद्द केले ईशी बी मग तुम्ही ते दहा टक्के दिलं कशाला आता पोरांचं वर्षाचं वाटोळ होणार आहे पूर्ण म्हणजे मराठ्यांच्या पोरांचं वाटोळ करायला का निघाले सरकार त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्याचं लक्ष घालणं गरजेचं आहे स्वतः शिंदे त्याचं जर लक्ष घातलं तर ते क्रिमिलेअर वेगळं काढाय सांगितलं जात प्रमाणपत्र वेगळं पुन्हा त्यांना ते कागदपत्र जमा करणं पुन्हा शेतू तहसीलला जाणं म्हणजे गेलं ना त्यांचं वर्ष व्हायला आहे ते राहू द्या ज्यांना स्वीकारायचं त्यांनी स्वीकारलेलं आहे त्यामुळे हे असं द्यायचं आणि दुसऱ्याकडून परत तुम्हीच रद्द करायचं म्हणजे मराठ्यांच्या पोराचं वाटाळ होऊ देऊ नका आणि शिंदे शिंदेसाहेबांनीच लक्ष घालून हा तातडीनं प्रश्न मला तर वाटतं त्यांनी आजच्या आजच हा मार्ग काढला पाहिजे पाटील गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे आहेत ते मागे घेता येणार नाही असं सरकारचं म्हणणं आहे आणि याची कल्पना तुम्हाला देखील दिलेली आहे असं शंभर देसाई यांनी नाही ना, आम्ही त्यांनीच आम्हाला सांगितलेलं आहे त्याच वेळेस की अं आंतरवालीसह राज्यातले गुन्हे तुम्हाला सरसकट मागे घ्यावे लागणार